काय अपशब्द बोलणाऱ्या लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
झाकण झुल्याचं करायचं काय? चौथी पास लक्ष्मण हाकेचं करायचं काय?
शब्द बोलणाऱ्या या झाकण झुल्याचं करायचं काय? या लक्ष्मण हाकेचं करायचं काय? याला अटक झालीच पाहिजे, याला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या लक्ष्मण हाके झाकण झुल्याचं करायचं काय?
अरे भाड खाऊ चौथी पास प्राध्यापकाचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या लक्ष्मण हाकेचा निषेध असो, अरे लक्ष्मण हाकेचा निषेध असो, अरे या चौथी पास प्राध्यापकाचा निषेध असो, अरे या झाकण झुल्या लक्ष्मण हाकेचा निषेध असो.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याबद्दल अपशब्द करणारे लक्ष्मण हाके त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना ज्या माणसाला समोरच्याबद्दल काय प्रश्न बोलायचे किंवा काय करायचं हेच माहिती नसेल तर त्यांना ते प्रश्न कसे सोडावं हेच माहिती नसतंय. म्हणजे हे एक निव्वळ अडाणी माणसाचं काम आहे. प्रत्येक आता महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आल्यात, हे दुसरं काही नाही, फक्त स्टंट आहे. कोणताही माणूस उठतंय की दादावर टीका करताय की त्यांना दुसरं काहीच काम नाही, फक्त एकच काम आहे की अजित दादावर टीका करणं. हे त्यांना जमतंय असं त्यांना वाटत असेल, पण अतिशय खालच्या पातळीचं राजकारण हे करत आहेत. सर्व राजकीय पक्षांना एकच सांगणं आहे की असे जे असतील तुमच्याकडे पदाधिकारी की कृपा करून इतर नेत्याला गालबोट लागेल आणि आपल्या पक्षाची इमेज आणि इज्जत ही कमी होऊ नये. म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता प्रत्येक पक्षामध्ये येणारा इच्छुक असतो, तर त्याला असे हे अडाणी लोक जर असे बोलत असेल तर कोणत्याही राजकीय पक्षामध्ये सर्वसामान्य माणूस येणार नाही आणि त्यांना जुटणार नाही. त्यामुळं मी सर्वांना एकच विनंती करतो की इथून पुढं लक्ष्मण हाकेंना कोणत्याही पक्षामध्ये थारा न देता त्यांना हकालपट्टी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, असं दिव्यांग संघट दिव्यांग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल परभणी जिल्ह्याच्या वतीनं पोलीस एक आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावर कारवाई होईल.
चौथी नापास स्वतःला प्राध्यापक म्हणून घेणारा झाकणझुल्या लक्ष्मण हाके त्यांनी संवैधानिक मार्गानं जर आमच्या अजितदादाबद्दल त्याने त्याला जर खरंच विद्यार्थ्यांचा कळवळ असला असता तर त्यानं संवैधानिक मार्गानं आज अजितदादाबद्दल बोलले असता, पण त्याच्या त्यानं ते अनपढ असलेलं आणि चौथी नापास असलेला असा झाकणझुल्या लक्ष्मण हाके स्वतःला प्राध्यापक म्हणतो, त्यानं त्याच्या बुद्धीचं आणि त्याच्या अकलेचं प्रदर्शन केलं आणि त्याच्या त्याची संस्कृती दाखवून दिली आणि आमच्या नेते आदरणीय अजितदादा यांच्याबद्दल त्याने अपशब्द वापरले. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज परभणीमध्ये दिव्यांग सेलच्या वतीनं आज आंदोलन केलं आणि त्या लक्ष्मण हाकेला या ठिकाणाहून एक इशारा देतो की लक्ष्मण हाके, तू ज्या ठिकाणी दिसशील त्या ठिकाणी तुला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा पदाधिकारी तुला कुठंच सोडणार नाही आणि तुला ऑन the record या ठिकाणी बोलतो, तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही परभणीतले राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि अजितदादाचे मावळे कधी शांत बसणार नाहीत. अशा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या बांडगुळापासून तुम्ही आम्ही सर्वांनी सावध राहिलं पाहिजे आणि अशा बांडगुळांना समाजात आणि राजकारणात आणि समाजकारणात कुठेही थारा नाही दिला पाहिजे. या ठिकाणी मी एवढी भावना व्यक्त करतो.